माझे नाव भाऊलाल पोपट सांगळे, राहणार तळवाडे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. अं, मोबाईल नंबर शहाण्णव सत्तावन्न अठरा एकोणसत्तर चौऱ्याहत्तर. तर हा माझा दहा सत्तावन्नचा प्लॉट आहे. सुरुवातीपासून तर आत्तापर्यंत धनश्री कंपनीचे शेड्यूल सगळे पूर्ण वापरले आपण याला. याला सुरुवातीला आपण आहे ना हेमिस्टार इंटॅक्ट, त्याच्यानंतर हायड्रास्पीड केल्प चाळीस सदोतीस चौदा अठ्ठेचाळीस रोमिस हे हे पूर्ण आपण ड्रिपनं वापरले याला. आता हे ड्रिपचं झाल्याच्या नंतर आता याला वरून स्प्रेनं वापरलेले कोर, बोरो, जिंक, डॉलसेट, एस्कॉट, क्युकॉन, होंडा, केल आपण याला सगळे प्रॉडक्ट वापरले. रिझल्ट फार छान आहे. पण मागच्या वर्षी सुद्धा हेच पूर्ण प्रॉडक्ट वापरले होते. एकोणतीसशे काडीमध्ये दोन हजार प्लस कॅरेट काढले. तळवड्यात रेकॉर्ड ब्रेकच काढला होता मागच्या वर्षी ॲव्हरेज. आणि या वर्षी पण थोडा थंडीनं प्रॉब्लेम आलाय, पण कवर झालं, ते होऊन जाईल. खरोखर बा धनश्री कंपनीचे सगळे प्रॉडक्ट छान आहे. सगळ्यांना वापरून पहा, शंभर टक्के रिझल्ट टॉपच आहे. माझा पूर्ण प्लॉट बघू शकता, ही सेटिंग बघू शकता. हे बाई, फळाची साईज, सेटिंग.